हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण या मिश्र डाळींपासून दोन छान चवीचे पदार्थ करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी मसूर डाळ, एक वाटी तांदूळ, एक वाटी हिरव्या सालाची मूग डाळ आणि एक वाटी मठाची डाळ इतकं प्रमाण घेतलं आहे. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि इथे एखादी डाळ जरी ॲड करायची असली तरी करू शकतात. ही चार तास मी भिजून घेतली आहे डाळ. चार तास चार ते पाच तासानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मी या डाळीचे दोन समप्रमाणात भाग केले कारण की मी दोन नाश्ते दाखवणार आहे तुम्हाला ब्रेकफास्ट रेसिपी. तर पहिलं आहे डोस्यांचं बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे निम्म्या डाळीची. त्यामध्ये कुठेही काही वापरलं नाही. प्लेन प्लेन डाळ दळायची आहे आपल्याला. ही पाणी टाकून थोडी पेस्ट करायची आहे आपल्याला ही. त्यानंतर उरलेली डाळ मी त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, चार ते पाच तुम्ही आवडीनुसार प्रमाण ठरवू शकता, अद्रकचा तुकडा, लसूण आणि कोथिंबीर इतकं टाकून पेस्ट करून घेणार आहे. हे दरदरीत पेस्ट करणार आहे भजीसाठी. मसूर डाळीची भजी आणि मठाची डाळीची भजी खूप छान होते. इथे मी मसूर आणि मठाची दोन्ही डाळींचा वापर केला आहे, त्यामुळे ही भजी खूप छान होते. नक्की ट्राय करा. हे दरदरीत करायचं आहे बाकीचं बॅटर आपल्याला. हे सगळं काढून घेऊया एका बाउलमध्ये. इकडे डोस्याचं पीठ देखील रेडी आहे बघा आपलं. भजींचं पीठ काढल्यानंतर आपण आता मिठाचा वापर करूया. इथे स्वादानुसार मीठ टाकायचं आहे डोशांच्या पिठामध्ये आपल्याला, बाकी काही वापरायचं नाही. मी प्लेन डोसा बनवणार आहे कारण की मी तो हिरव्या चटणीबरोबर सर्व करणार आहे. त्यानंतर भजीच्या पिठात देखील स्वादानुसार मीठ वापरायचं आहे आपल्याला. एक चमचा जिरे देखील वापरलं होतं मी आणि हिंग. हिंग जरूर टाकायचा आहे. डाळीचा कुठलाही पदार्थ असो हिंगाचा वापर करायचा आहे आपल्याला. आता हे पीठ डोशाचं आपण छान मिक्स करून घेऊया. खूप छान होतात त्या प्रकारचे डोसे म्हणा, धिरडे म्हणा तुम्ही, कारण की डोसा हा पातळ असतो, हे थोडे जाडसर असतात. इकडे भजीचं देखील मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला एकाच पदार्थापासून दोन वेगळ्या चवीचे नाश्ते दाखवत आहे. दोन वेगवेगळ्या चवीचे छान बनतात हे ब्रेकफास्ट रेसिपी. आता तळणीसाठी तेल घेऊया आपण. भज्या तळणीसाठी तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आपल्याला आणि ही भजी सोडून घ्यायची आहे बघा. या भजीला कुठेही गोलाकार वगैरे काही द्यायचं नाही. मी चमच्याच्या साहाय्याने सोडते, तुम्ही हवे असल्यास हाताने देखील सोडू शकता तेलामध्ये, पण चमच्याने देखील छान होते. कुरकुरीत तळून घ्यायची आहे सोनेरी रंगापर्यंत. कुठेही जास्तीचं तेल पेत नाही ही भजी. त्यानंतर डोसा तवा देखील गरम झाला आहे आपला बघा. हा पहिला डोसा थोडासा जाडच येणार आहे.
तुम्ही याला धिरडं देखील बोलू शकतात. मठाच्या डाळीचं चवीला अप्रतिम बनतं. इकडे भजी देखील रेडी होत आहे आपली. आता मी एक बॅच काढून घेतली आहे भजीची, दुसरी देखील तळून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे धिरडं देखील रेडी झालं आहे आपलं बघा. दुसरं देखील काढून घेते मी. तेलाचा काही वापर केला नाही मी. तर दुसरे छान पसरलं जाईल. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हिवाळ्यात चमचमीत खायला सगळ्यांनाच आवडतो. मुलांना टिफिनला द्यायला योग्य पर्याय आहे. डाळ भिजून ठेवली की अगदी झटपट बनते हे. इकडे डोसा धिरडे देखील भाजले गेले छान. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तसेच रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.